Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
तारीख 21 फेब्रुवारी 2023 शिवसेनेच्या पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव शिवसेना या संदर्भात निकाल आलेला होता आणि निकाल आल्यानंतर अर्थात ठाकरेंना सगळा धक्का बसला आणि त्यांचं नाव आणि धनुष्यबाण गेलं असं दिसलं. मग त्यानंतर दुसऱ्या पक्षाचं रजिस्ट्रेशन असेल किंवा त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असं त्यांनी करून घेतलं. आज ज्यावेळी महानगरपालिकेच्या राज्यभरातल्या निवडणुका संपल्यात, मुंबईमध्ये ठाकरेंनी तसं बऱ्यापैकी एक सायझेबल अमाऊंट मिळवली, सायझेबल नंबर्स मिळवले असं दिसतंय. या सगळ्यानंतर महत्त्वाची सुनावणी आता आज पार पडते आणि गेल्या 3 वर्ष ज्या गोष्टीला लागले, एकीकडे निवडणूक आयोगाचा निर्णय, दुसरीकडे पक्ष कोणाचा याच्याबद्दलचा निर्णय, तिसरीकडे सुप्रीम कोर्टाने दिलेले सायटेशन्स. मुद्दा असा आहे की या सगळ्यामध्ये घटना वेळोवेळी डावलली असं घटनातज्ञांनी मत व्यक्त केलं आणि मग नक्की ते काय झालं आणि मग आजच्या निकालामध्ये काय अपेक्षित आहे आणि त्याहून पुढे जी मंडळी आता सगळी निवडून आलीत ती धनुष्यबाणावर लढलीत, मग येणाऱ्या काळामध्ये नक्की काय होणार आहे सगळं समजून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच परत एकदा मी बापट सरांकडे आलो. सर, स्वागत Mumbai Tak मध्ये. मला सगळ्यात पहिला विषय, सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे, सुनावणी 3 वर्षांतर आता हे सगळे फायनल एक म्हणजे कोर्टाचं म्हणणं की चला हे सगळं आपण वाइंड अप करून टाकू किंवा तुम्हाला एकदा निकाल देऊन टाकू अशा अप्रोचमध्ये कोर्ट दिसतंय. मुद्दा हा आहे, 3 वर्ष लागले, तारीख पे तारीख आली, इतकं सगळं झाल्यानंतर यामध्ये घटना डावलली हे तुम्ही वारंवार सांगितलेलं आहे. काही बेसिक प्रोव्हिजन्स होते त्याचं व्हायोलेशन झालं हे पण दिसतं. आता पक्षचिन्ह आणि या सगळ्यामध्ये आणि अँटी डिफेक्शन लॉ जो सगळ्यात इंटरेस्टिंग या सगळ्यामधला, कारण तो देशभर लागू होणार आहे, या सगळ्याबद्दलचे आता प्रोव्हिजन्स काय आहेत आणि काय होईल?
आज कोर्टात जे होणार आहे, सर्वोच्च न्यायालयात जे होणार आहे ते पक्षांतरबंदी कायदा आणि पक्षचिन्ह याच्यावर चर्चा होईल. आता मी आज जे बोलतोय त्यामध्ये फक्त घटनात्मक तरतुदी काय आहेत या सर्व विषयांच्या, या नागरिकांपर्यंत पोचाव्यात आणि त्याचप्रमाणे माझा दुसरा उद्देश असा आहे की राजकीय पक्षांपर्यंत पण पोचाव्यात आणि माझे जे असंख्य विद्यार्थी आहेत कायदा क्षेत्रातले त्यांच्यापर्यंत पण पोचाव्यात. एक लक्षात घ्या की रोग आणि लक्षणं याच्यामध्ये आपला घोटाळा होतोय. वजन कमी होत आहे हे लक्षण आहे, पण आतमध्ये कॅन्सर झाला आहे हा रोग आहे, किंवा खोकला येतो आहे हे लक्षण आहे, परंतु आत TB झाला आहे हा रोग आहे. तसा हे जे सगळं वरवर आपल्याला दिसतं आहे हा आतला लोकशाही जी पोखरली जाते हा जो रोग आहे, म्हणजे काय की विश्वासार्हता, ज्या संवैधानिक पदांवर लोकांनी विश्वास ठेवायला पाहिजे, speaker, governor, election commission, supreme court, त्याची विश्वासार्हता कमी होतीये हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ती का होतीये तर त्याचं सोपं कारण आहे की कुठलाही स्पीकर हा अंपायर म्हणून काम करत नाही आहे, तो पक्षाचा काय सभासद म्हणूनच काम करतो. व्यंकय्या नायडू सोडले तर म्हणजे ते जेव्हा राज्यसभेचे म्हणजे ते व्हाईस प्रेसिडेंट झाले त्यावेळी त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला आणि सांगितलं की मी आता अंपायरसारखं काम करीन. असं कुठलाही स्पीकर भारतातला करत नाही असा माझा अनुभव आहे. गव्हर्नर तर काय, त्याची अपॉइंटमेंट पण पंतप्रधानांच्या मर्जीनुसार होते आणि त्यांना काढून पण टाकता येतं. तसंच इलेक्शन कमिशन पंतप्रधानांच्या मर्जीप्रमाणे नेमतात, त्यांना काढून फक्त टाकता येत नाही, महाभियोग करावा लागतो. पण मर्जीतलाच मनुष्य असल्यामुळे तो साधारणतः पंतप्रधानांचं मन दुखवत नाही. आणि आता सुप्रीम कोर्ट, तर सुप्रीम कोर्टावरचाही विश्वास कमी होणं ही फार धोक्याची घंटा आहे. कारण 3-3 वर्ष जर का आपण एखादा निर्णय दिला नाही तर निर्णय न देणं हा पण सरकारच्या बाजूने दिलेला निर्णयच असतो असं आम्ही कायद्यामध्ये मानतो.
Justice seen to be done.
हां, त्यामुळे हे जे सगळं चाललं आहे, आता पक्षांतरबंदी कायद्याचं जितकं विकृतीकरण महाराष्ट्रात झालं आहे तितकं कुठेच कदाचित झालं नसेल. आणि तो सक्षम करण्याच्या ऐवजी राजकीय भ्रष्टाचारातून इतर भ्रष्टाचार निर्माण होतो. तेव्हा राजकीय भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर पक्षांतर थांबवायला पाहिजे. हे जे राजीव गांधींनी तो कायदा केला तो सक्षम करण्याच्या ऐवजी त्याच्यातून पळवाटा काढण्याचं काम चालू आहे. किंबहुना मी असं विधान केलं तर चुकणार नाही की पक्षांतर कसं करावं याचं उत्तम गाईड महाराष्ट्रामध्ये लिहिलं गेलं आहे, म्हणजे सर्व भारतभर ते वापरता येईल असं मला वाटतं. मला विचारलं तुम्ही तर शिंदे जे आहेत मुख्यमंत्री झाले ते त्या दिवसापासून घटनाबाह्य सरकार आहे असं माझं मत आहे, त्या दिवसापासून. आता सुप्रीम कोर्टाचे निर्णय चुकीचे असू शकतात. कसे चुकीचे असू शकतात की आता गोलकनाथ केसमध्ये त्यांनी सांगितलं की मूलभूत अधिकार बदलता येणार नाहीत पार्लमेंटला. केशवानंद केसमध्ये सांगितलं नाही, काही बदलता येईल, कुठलाही भाग बदलता येईल, म्हणजे स्वतःचाच निर्णय बदलला. किंवा आणीबाणीमध्ये जगण्याचा सुद्धा अधिकार नाही असा निर्णय दिला गेला. आणि पुट्टास्वामी केसमध्ये त्यांनी सांगितलं की नाही, हा निर्णय इतका चुकीचा आहे की तो 60 फूट खोल पुरला पाहिजे.
Chandrachud.
Chandrachud त्यांचेच वडील आणि त्यांचाच मुलगा, बदललं गेलेलं निर्णय. आता जगण्याचा अधिकार नाही हे जेव्हा ते सांगतात त्यावेळी एखादा पॉवरफुल पंतप्रधान जर का असेल, मग इंदिरा गांधी असेल किंवा मोदी असतील, तर न्यायालय कसं त्यांच्या टाचेखाली यायचं याचं सुद्धा हे एक उदाहरण आहे. एकमेव खन्ना नावाचे जज म्हणाले की नाही, हे चुकीचं आहे, जगण्याचा अधिकार काढता येत नाही. 4 जजेसनी सांगितलं काढता येतो. तेव्हा खन्नांचं नाव अर्थात सुवर्णाक्षरांनी पुढे लिहिलं गेलं आमच्या कायद्याच्या इतिहासामध्ये, परंतु तो भाग वेगळा. आता मुख्य मुद्दा असा आहे की ही जबाबदारी आता सुप्रीम कोर्टावर येऊन पडली. थोडक्यात सांगतो, अँटी डिफेक्शन कायदा जो केलेला आहे त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे की आपणहून पक्ष सोडलात निवडून आल्यानंतर तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता, किंवा तुम्ही मतदान चुकीच म्हणजे आदेशाप्रमाणे केलं नाहीत किंवा केलंच नाहीत तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता. याला अपवाद कुठले, तर पहिल्यांदा एक असा अपवाद होता की 1/3 बाहेर पडले तर ते वाचतील, पण ते वाजपेयींच्या काळामध्ये 91वी घटना दुरुस्ती करून ते काढून टाकलंय. मग दुसरं चौथ्या पॅराग्राफमध्ये काय लिहिलं आहे की 2/3 लोक एकाच वेळी बाहेर गेले, त्यांचं मर्जर झालं तर ते वाचतील.
आणि तिसरं काय लिहिलं आहे की हा जो निर्णय आहे हा स्पीकरने घ्यायचा, इतर सर्व डिस्क्वालिफिकेशनचे निर्णय ते गव्हर्नर घेतात, फक्त हा अँटी डिफेक्शन लॉ खालचा जो निर्णय आहे तो स्पीकर घेतो.
तो स्पीकर.
आता तुम्ही जर का पाहिलं तर चंद्रचूड साहेबांनी जो निर्णय दिलेला आहे याच्या आधीचा, तो मी म्हणत होतो त्याप्रमाणे ते सगळं सांगत आले. मला वाटलं वा वा किती सुंदर निर्णय लागतोय, आणि शेवट 3 पळवाटा त्यांनी त्याच्यात ठेवल्या.
काय?
पहिली पळवाट अशी की स्पीकर, बरोबर आहे, सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली हा अधिकार स्पीकरला दिलाय तर आम्ही नाही ठरवणार, स्पीकरला ठरवू दे.
बरोबर.
किती वेळात, तर रिझनेबल टाईम असं त्यांनी म्हटलं. आता रिझनेबल टाईम याचा कायद्यात अर्थ आम्ही 3 महिने धरतो. नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. नार्वेकर साहेबांबद्दल मी आत्ता इथे काही बोलत नाही, कारण स्पीकरनी कसं वागू नये याचं ते उदाहरणं चांगली देत आहेत. माध्यमांशी बोलतायत, इंग्लंडमधला स्पीकर माध्यमांशी बोलत नाही, ते मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटतायत, ते प्रत्यक्ष राजकारणात फॉर्म भरायला जात आहेत.
बरोबर.
हे स्पीकरच्या याच्यात बसत नाही. म्हणजे मी आदर्श सांगतोय, इंग्लंडमधनं आपण ही पद्धत सगळी घेतली, ही सगळी आयडियल गोष्ट आहेत, पण ते ते करत नाही आहेत.
हां, आयडिओलॉजिकल.
दुसरी गोष्ट, 2/3 एकाच वेळी गेले पाहिजेत, हे जे मुख्य मुद्दा आहे. आता घटनेचा अर्थ कसा लावायचा असतो हे आम्ही कायद्याच्या पहिल्या वर्षी शिकवतो की जे लिहिलं आहे त्याप्रमाणे अर्थ लावायचा.
हां,
तिथे अर्थ क्लिअर होत नसेल तर मग स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्ट्स असतं ते वाचायचं, प्रिॲम्बल वाचायचं, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स वाचायची, आणि या सगळ्याचा विचार कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये डिबेट्स वाचायचे आणि सगळ्याचं एकत्र करून मग अर्थ लावायचा. इथे तो प्रश्नच येत नाही आहे. ते wording is so clear, 2/3 एकाच वेळी जायला पाहिजेत आणि मर्जर व्हायला पाहिजे.
मर्जर व्हायला पाहिजे.
हे दोन्ही गोष्टी झालेल्या नाहीत, त्यामुळे ते पहिल्या दिवसापासून डिस्क्वालिफाय झालेत असं माझं मत आहे.
या दोन्ही झालेलं नाही आणि अध्यक्षांनी त्यांना डिस्क्वालिफाय पण नाही केलं.
आणि ते तर नार्वेकर साहेबांचं म्हणजे मला कळलेलंच नाही, कोणीच डिस्क्वालिफाय झालं नाही, याही बाजूचं नाही त्याही बाजूचं नाही, म्हणजे कोणीच चुकलं नाही आहे राजकारणात, सगळे बरोबर चाललेत.
कुणीच नाही झालं, सगळे खुश आहेत.
म्हणजे <laughs> एनिवे त्यावर नंतर बोलू आपण. आणि तिसरं चुकलं म्हणजे स्टेटस को अँटीचा अर्थ माझ्या मते चंद्रचूड साहेबांनी चुकीचा लावला.
बर, हां,
माझ्या मते यात घटना तज्ज्ञांमध्ये मतभेद आहेत. गव्हर्नरनी बहुमत सिद्ध करण्याकरता सेशन बोलवला, तो मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं न बोलवता ऑपोजिशन लीडरच्या सांगण्यावरनं बोलवला.
बरोबर. त्यावेळी देवेंद्र फडणवीस होते.
हां, देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरनं बोलवला, ते एकाच पक्षाचे होते.
हां,
आता मुद्दा असा की हे 163 कलमात बसत नाही तेव्हा ते चुकीचं आहे असं सुप्रीम कोर्टानेच सांगितलं, हे चुकीचं आहे आणि हे चुकीचं आहे, मग या अशा तऱ्हेच्या चुकीच्या ह्याच्यात मी भाग घेणार नाही म्हणून राज ठाकरे यांनी ठाकरेंनी राजीनामा दिला.
बर. फेसबुक लाईव्ह.
हां, बरं, आता काय झालं की त्यांनी राजीनामा दिल्यावर स्टेटस को अँटी याचा अर्थ असा होतो की एखादी चुकीची घटना जी झालेली असते त्याच्या पूर्वीची स्थिती परत आणायची, म्हणजे स्टेटस को अँटी.
बरोबर.
तर आता गव्हर्नरनी हा जो सेशन बोलवला हे चुकीचं जर का असेल तर त्याच्या आधीची स्थिती आणायला पाहिजे. त्यावेळी uddhav Thackeray chief मिनिस्टर होते, तर मग त्यांना नेमायला पाहिजे.
Uddhav Thackeray मुख्यमंत्री,
तर त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी राजीनामा दिला आहे त्यामुळे आम्ही नेमणार नाही. त्यांनी राजीनामा दिला, तुमचा संबंधच नाही त्याच्याशी काही. स्टेटस को अँटीचा अर्थ काय आहे? त्यांना नेमा, ते पुन्हा राजीनामा देतील.
ते राज्यपालांनी केलं, सुप्रीम कोर्ट.
हा राज्यपाल नाही, सुप्रीम कोर्ट सांगितलं आम्ही नाही त्या स्टेटस को अँटी देत नाही. तर या तीन मोठ्या चुका त्यांनी करून पळवाटा दिल्या अक्षरशः याला. म्हणजे सुरेश भटांची एक कविता आहे, म्हणजे मी साहित्यातला नाही आहे पण तरी सांगतो की गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री आणि मेल्या विना मड्याला आता उपाव नाही, असं लिहिलं आहे. आता यातलं पहिल्या ओळीशी मी सहमत आहे, पण दुसऱ्या ओळीशी मी सहमत नाही आहे. भारताची लोकशाही अजिबात मेलेली नाही आहे, अत्यंत जिवंत आहे आणि ते जिवंत ठेवण्याचं काम सुप्रीम कोर्ट आणि वकिलांचं आहे. विशेषतः माझ्या वकील विद्यार्थ्यांना मी हे निश्चित सांगेन की नानी पालखीवाल्यांना आदर्श ठेवा. इंदिरा गांधींनी आणीबाणी डिक्लेअर केल्यावर त्यांनी इंदिरा गांधींची केस सोडून दिली की तुम्ही देशाच्या घातक कार्य करताय. किंवा फलीनी नरिमननी तो मला वाटतं सॉलिसिटर जनरल होते, त्याचा राजीनामा दिला. हे आदर्श आहेत वकिलांचे. जे आपल्याला पैसे देतात त्यांच्या बाजूनी वाटेल तो कायदा वाकवायचा, प्रोसिजर वाकवायचा. आणखी एक शेवटचं सांगतो, मी थांबतो. आत्ताच्याच या सिसोदिया केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, माझं नाही आहे, सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की प्रोसिजर कशाकरता असतो तर न्यायाकरता असतो, जस्टिस करता असतो. तर त्यांनी असं म्हटलंय की हा प्रोसिजर जो आहे, this is the handmaiden of justice, not the mistress of justice. तेव्हा हा जो प्रोसिजर आहे हा तुम्हाला मदत करण्याकरता आहे, ती रखेल नाही आहे तुमची. मग त्याच्यातून उलटे पालटे मार्ग काढायचे आणि आजचे वकील बरोबर ते करतायत की प्रोसिजरचा गैरफायदा घ्यायचा आणि न्यायव्यवस्था, न्याय दुसरीकडे दूरवर ठेवायचा. तेव्हा हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. हे जर का सुधारायचं असेल तर आता सुप्रीम कोर्टाकडे फार मोठा रोल आहे आणि त्यांनी याप्रमाणे आता करायला पाहिजे. दुसरा जो भाग आहे त्याच्यावर मी फारसं बोलत नाही, तो असा आहे की चिन्ह कोणाला द्यायचं. अगदी थोडक्यात सांगतो की सिम्बल्स ऑर्डर जी 68 सालची, त्याखाली हा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे. हा पॉईंट 1 15व्या कलमामध्ये आहे त्याच्या. आता ते कसं द्यायचं? नंबर 1, त्यांची घटना काय आहे ते बघायचं, त्या घटनेप्रमाणे कुठलं गट जास्त बरोबर वागतोय ते बघायचं, ऑर्गनायझेशनमध्ये कोणाचं बहुमत आहे ते बघायचं आणि कायदेमंडळात कोणाचं बहुमत आहे ते बघायचं. या सगळ्याचा विचार, हे सगळं बघून त्या ठिकाणी सिम्बल द्यायचं आहे.
म्हणजे पार्टी स्ट्रक्चर आणि तिथे हाऊसमधलं.
इथे काय केलं गेलं आहे की फक्त कायदेमंडळातलं बहुमत धरलं गेलेलं आहे. तेव्हा इथे कुठेतरी मोठी चूक झाली आहे. हेही सुप्रीम कोर्टाने एकदा कायमचं ठरवायला पाहिजे, कायमचं.
बरं, तुम्ही मला तीन पळवाटा सांगितल्या, मी तीन मुद्दे काढून आणले होते यातले. त्यातला पहिला असा होता की निवडणूक आयोगाने 3 मुद्द्यांवरती उद्धव ठाकरेंना सांगितलं की नक्की आमचा निर्णय कशाच्या आधारावरती आहे. मुद्दा एक होता की 27 फेब्रुवारी 2018ला जेव्हा ठाकरेंनी स्वतःला कार्याध्यक्ष म्हणून किंवा पक्षप्रमुख म्हणून जेव्हा घोषित केलं ती गोष्ट निवडणूक आयोगाला कळवलेली नव्हती किंवा त्या घटनेला अनुसरून झालेली नाही, हा पहिला. दुसरा मुद्दा होता साधिकालिक प्रकरणाचा त्याच्यामध्ये दाखला यायला गेला. मग सांगण्यात आलं की शिंदेसोबत 40 आमदार आहेत. आता अशा वेळी परिषदेचे आमदार जे उद्धव ठाकरेंसोबत राहिलेले होते ते मात्र यामध्ये काय कन्सिडर नाही झालेत, कारण ते म्हणजे ते जनतेमधून निवडून नाही आलेत म्हणून त्यांना कन्सिडर नाही करण्यात आलं. आणि तिसरा विषय असा होता की शिवसेनेची स्थापना 66 साली झाली, 89ला रजिस्ट्रेशन झालं आणि 1999ला पहिल्यांदा त्यांची जेव्हा घटना अस्तित्वात आली तर त्या घटनेमध्ये ज्या गोष्टी त्यांनी म्हणजे अंतर्भूत केलेल्या होत्या त्याची आयोगाला माहिती दिलेली नव्हती. या 3 गोष्टींच्या बेसिसवरती आयोगाने हा निर्णय दिला होता.
नाही, काय हा खूप किचकट भाग आहे, याच्यावर मी फार बोलणार नाही, पण मी तुम्हाला आधी सांगितलं तेच पुन्हा सांगेन की या ठिकाणी त्यांची घटना गृहीत धरायला पाहिजे, म्हणजे विचार घ्यायला पाहिजे, त्याप्रमाणे कुठला गट वागतोय ते बघायला पाहिजे, त्यांचं ऑर्गनायझेशनमध्ये बहुमत कोणाचे ते बघायला पाहिजे आणि कायदेमंडळात बहुमत कोणाचे ते बघायला पाहिजे. आता हे जे फॅक्ट्सचे मुद्दे आहेत हे सुप्रीम कोर्ट काय ठरवेल ते बघूया. माझी अशी इच्छा आहे की सुप्रीम कोर्टाला काय बोलायचं ते बोलू दे, त्याच्यानंतर आपण पुन्हा त्याचं ॲनालिसिस करू. आत्ता मी याच्यावर जास्त नाही बोलत.
एक आणखी आता निवडणुका झाल्या, धनुष्यबाणावरती आणि शिवसेनेच्या नावावरती भरपूर मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी निवडून आलेत मंडळी, ह्याच्या आधी आमदारकीच्या पण निवडणुका झाल्या. मुद्दा असा आहे, जर कोर्टाचा निर्णय या सगळ्यामध्ये चेंज झाला सुप्रीम कोर्टाचा, तर मग आता जी मंडळी त्या पक्षचिन्हावरती आणि पक्षाच्या नावावरती निवडून आलीत त्यांचं राजकीय भवितव्य काय या सगळ्या?
नाही, काहीच नाही, तो गट तसाच राहतो, त्याचं चिन्ह बदलेल फक्त. म्हणजे ते धनुष्यबाणावर निवडून आलेले आहेत, ते धनुष्यबाण जरी काढून घेतला तरी तो गट तसाच राहणार आहे, त्याच्यावर काही त्याला वेगळं चिन्ह मिळेल फक्त.
चिन्ह मिळेल,
हां, माझं तर पहिल्यापासून मत असं होतं की कोणाला चिन्ह देण्याचं दोघींचं चिन्ह गोठवावं आणि वेगळं, आणि जेव्हा निकाल लागेल सुप्रीम कोर्टाचा त्यावेळी चिन्ह द्यावं.
फ्रीज करावं. हां,
आणि हेच बरोबर आधीच्या चीफ जस्टिसनी सांगितलं होतं, ते चंद्रचूड साहेबांनी सांगितलं नाही, इलेक्शन कमिशनला काय करायचं ते करू शकतात, मी काही त्याच्यात पडणार नाही. मी तुम्हाला सांगितलं तसं की न्याय हा जास्त महत्त्वाचा आहे, प्रोसिजर जास्त महत्त्वाचा नाही आहे, आणि तिथे कुठेतरी आपली गफलत होती आहे. बघूया आजचा निर्णय काय लागतो तो.
ओके, एक शेवटाकडे चाललोय म्हणून विचारतो की शिवसेना हे नाव धनुष्यबाण चिन्ह जाणं याचा अर्थ येणाऱ्या काळातलं हे पार्टी मर्जरचं एक म्हणजे याचं हे एक उदाहरण असेल की नाही? मग तुम्ही आता असं सांगितलं की दुसऱ्या चिन्हावरती या गोष्टी होऊ शकतात.
नाही, दुसऱ्या चिन्हावर होणारच ते. आता हा जो गट आहे ॲक्च्युली त्याला बदलताच येणार नाही. सबन गट गेला तिकडे तर वाचू शकेल, पण त्यातली पुन्हा काही मंडळी फुटून गेली त्यांना अँटी डिफेक्शन लॉ लागेल परत.
अँटी डिफेक्शनचा तुम्ही जो सुरुवातीला उल्लेख केला त्याच्यावर एक शेवटचा प्रश्न माझा की 2/3चा जो उल्लेख केला तो वारंवार, तर ते शिंदे ॲट the end हेच झालं, म्हणजे ॲक्सेप्ट काय केलं कोर्टाने की 40 मंडळी इकडे गेलीत.
ते एकाच वेळी जायला पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज एक गेला, एक महिन्यानी गेला, 6 महिन्यांनी गेला असं नाही आहे. काय म्हटलेलं आहे त्या कायद्यामध्ये 10व्या शेड्यूलमध्ये की ते बाहेर जाताना 2/3 म्हणजे एकाच वेळी. आता घटना दुरुस्ती करायची 2/3 मेजॉरिटी लागते, मग ती एकाच वेळी लागते. आज एक, उद्या एक, परवा एक असं नाही चालत. हा सोपा अर्थ आहे. हा कसा काय त्यांनी गृहीत धरला आणि मला कळतच नाही आहे. त्यामुळे चुकीचे अर्थ लावले गेलेत. हे सगळे निर्णय सुप्रीम कोर्टाने क्लिअर केले पाहिजेत याच्यामध्ये. आणि सुप्रीम कोर्ट ही आम्ही शेवटची आशा धरतो. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्यामुळे let's hope की आता निर्णय येईल योग्य असा.
शेवटचाच प्रश्न, तुम्ही होप करताय, शेवटचा तुम्ही I know you hoping for better. मुद्दा असा आहे, चंद्रचूडांकडून पण ह्याच सगळ्या अपेक्षा होत्या लोकांना, महाराष्ट्राचे आहेत, मराठी आहेत, त्यात इतकं सगळं झालं, महाराष्ट्राच्या संदर्भातले 2 खटले पेंडिंग राहिले आणि आज म्हणजे आता एक्झॅक्टली कसं म्हणून बघायचं की हा निर्णय बदलेल नाही बदलेल कोणत्या बेसिसवरती, कारण ते 3 लूपहोल्स राहिले नाही.
नाही, आपण फक्त आशा करू शकतो. आत्तापर्यंत अनेक चीफ जस्टिस आले की चंद्रचूडच एक आले नाही, याच्या आधीचे जस्टिस होतेच की. त्यामुळे आपण आशा करू की योग्य निर्णय लागेल. आणि काय असतं, हा जो निर्णय लागेल याला अकॅडमिक व्हॅल्यू आहे फक्त. आता शिंदे डिस्क्वालिफाय झाले तर आधीची 2.5 वर्ष संपलेली आहेत त्यांची, आलं का लक्षात? पण बोमाई केसमध्ये जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलं कित्येक वर्षांनी की मेजॉरिटी आहे की नाही हे फ्लोअर ऑफ the legislature ठरलं पाहिजे. हा आता प्रेसिडेंट झाला, ते मानावंच लागतं. तसं आत्ता जर का यांनी 2/3 एकाच वेळी द्यायला पाहिजेत असा निर्णय दिला तर तो प्रेसिडेंट होईल आणि तो पुढच्या काळात लागू पडेल. तेव्हा भारताची लोकशाही सुदृढ करायची असेल तर सुप्रीम कोर्टाने सर्व कायदा सुस्पष्ट करणं आवश्यक आहे.
खूप खूप धन्यवाद. मूळ मुद्दा हाच आहे की जर लोकशाही सुदृढ करायची असेल तर सुप्रीम कोर्टाने या सगळ्या आत्ताच्या जे गोष्टी घडलेल्या आहेत त्या स्पष्ट करणं जास्त महत्त्वाचं आहे. Thank you so much sir. मी वारंवार सरांकडे याच्यासाठी येतो की त्याचं मूळ कारणच असं आहे की राजकारण काय घडतंय, पॉलिटिकली गोष्टी काय घडतात, त्याच्या पलीकडे जाऊन शेवटी तुमचं आमचं जगणं हे सगळी घटनेवरती आधारित आहे आणि त्या मूलभूत हक्कांवरती आणि त्यातल्या कर्तव्यांवरती त्या दोनमध्ये आपण सगळे चालत असतो. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार थेट पुण्यावरून.